श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स नारायणगाव देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री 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 तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे आणि विद्यमान आमदार या नात्याने या शिवण्याच्या असलेल्या उत्सवाचा मी अध्यक्ष म्हणून आज हे पत्रकार परिषद आपल्या सर्वांच्या साक्षीने घेतो इथे सर्व शिवभक्त आहेत माझे सर्व सहकारी आहेत आणि आपण सर्व पत्रकार बनतो या ठिकाणी उपस्थित आहेत त्याच्यामध्ये प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया आपल्या सर्व पत्रकारांबद्दलचं शिवभूमीच्या मी मनापासून अतिशय सहशे स्वागत करतो आणि हे स्वागत होत असताना किल्ल्या शिवनी शिवजयंती हा पर्यटन विभाग आणि सांस्कृतिक विभाग हा संयुक्तपणे साजरा करतात त्याच्यासाठी शासनाने आपल्याला काही गाईडलाईन दिल्या त्या अनुषंगाने आपण कामकाज चालू केले छत्रपती शिवरायांचा ही दरवर्षी जो आपला दर्शनी भाग आहे त्या दर्शनी भागामध्ये मोठ्या वेशी आपण या ठिकाणी आषाढ मधलीच्या ज्या अभूतपूर्वक आहे त्या वेशी पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि राज्यातल्या या शिवभक्तांना आनंद होणार आहे या वेशीचं काम आपण आठ दिवसापूर्वी चालू केलंय आणि त्या ठिकाणी फायर शो होणार आहे रोषणाई होणार आहे आणि शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मुख्य पुतळा आहे आपला त्यांना चौकातला त्याच्या पाठिंबा ही मोठी ही पहिली बेस होणार आहे तिचं नाव आहे भव्य छत्रपती शिवकालीन मौर्य शौर्य मावळा बेस शौर्याच्या शौर्याची आणि मावळ्यांच्या शौर्याची ती सगळे असतेच वेस आपण त्या ठिकाणी उभं करतोय त्याच्या मागे फार शो घेतोय दुसरी जी वेस आहे ती समोर आपला जो परदेशपूर आहे तिथे ही अंबारी थंडी बेस अंबारी थंडी बेस ही उभी राहते आणि त्याच्या पुढे जे आपण जगातला सगळ्यात उंच पुतळा बनवतोय छत्रपती शिवाजी महाराजांचा मौर या ठिकाणी त्याचे जे दोन पाद्य आहेत ते पाद्य आपण मोठे जे महाद्वार आहेत आपला मुख्य मुख्य द्वार म्हणजे शौरांची जी एंट्री होते आपली जुन्नगचे त्याच्या पुढच्या बाजूला दोन ठिकाणचे पाद्ये सुद्धा आपण लोकांच्या सगळ्या शिवभक्तांच्या दर्शनासाठी आपण उभे करतोय कारण का याच्यानंतर मात्र पुढच्या तीन महिन्यामध्ये पाद्य तिथं स्टोर होणार आहे दीर्घ उभे राहणार आहेत त्याच्यानंतर त्या पाण्याला हात लावणं मुश्किल आहे एकदा बोदळाला सेटअप झाल्यानंतर त्यामुळे ते सुद्धा आरस आपण त्या ठिकाणी शिवभक्त मोकळा करतोय सतरा तारखेला बैलगाडा सतरा आणि ला बैलगाडा शर्यती आपण चालू करतोय ते बैलगाड्या शर्यत म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा जेवणाचा विषय आपल्या सर्व असलेल्या ग्रामीण गावगाड्यांना मोठा हा विषय अनेक वर्ष संघर्षातून हा बैलगाडा चालू झाला आणि त्याला प्रथम जर पारितोषिक आहे ते एक लाख एक्कावन हजारचं आहे द्वितीय ते एक लाख एक हजारचं आहे तृतीय पंच्याहत्तर हजार चतुर्थ एकतीस हजार आणि सर्व अशी बक्षीस घाटाचा राजा असेल आणि वीस फुटावरचा कांडा असेल आकर्षक बारी असेल अशा विविध असलेल्या आकर्षक बक्षिसाने मिळून हा संपूर्ण हा बैलगाणा शर्यतीचा हा मोठा खेळ आपण या ठिकाणी स्वर्गाचे रावसाहेब गुट्टे पाटलांचं फार मोठं दातृत्व आहे त्या मंडळीने जे आपल्याला जागा देऊ केली त्या शंकरराव बुट्टे पाटलांच्या ग्राउंडवर म्हणा दिलेल्या परिसरात जागा म्हणा इथे हे कार्यक्रमाचं आयोजन करतोय तर मी शंकरराव बुट्टे कुटुंब जे आहे रावसाहेब तर त्यांच्या कुटुंबाला सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो त्यांनी फार मोठ्या दाक्षणपणामुळे आम्ही या सार्वजनिक जीवनाचा सार्वजनिक असलेल्या गोष्टीचा आम्ही त्या जागेमध्ये आम्ही आयोजन करतोय की हे त्यांनी उपलब्ध करून दिलं म्हणून ते शक्य होत आहे आपल्याला सांगाव की सतरा तारखेला दुपारी चार वाजता भव्य कबड्डी स्पर्धा आहे साठ किलो वैज्ञानिक गटाच्या पुरुषांच्या एकतीस हजारचा पहिला बक्षीस आणि चषक एकवीस हजार अकरा हजार दहा हजार आणि हे सगळं आयोजन सगळी आमचे राजन वाबळे सचिन काशीद सर प्रभाकर मेंडे अमोल शिंदे प्रदीप बोरी सगळी तरुण मुलं संजय मुले सरांपासून आपल्या कबड्डीचे पंढरी म्हटल्याने वडगाव साने आणि तालुक्यातील सगळे कबड्डी प्रेमी जे आहे ते आयोजन करतायत कुस्तीचं जा आयोजन आपल्याला माहिती आहे की डमाने सर असतील कदम सर असतील अध्यक्ष असतील आमचे कोराळे म्हणजे जगनदादा आणि त्यांचे सचिन मुंडे आहेत हे सगळे गोविंदराव आहे आमचे सगळी मंडळी त्याच्यामध्ये आहे तालुक्यातील सगळे कुस्तीगर आमचे तेव्हा लांडे कुस्तीगर आहेत ही सगळी मंडळी तर त्याच्या आयुगामध्ये कुस्तीच्या त्या ठिकाणी सहभाग करणार आहे आणि शिव सह्याद्रीचा ऐतिहासिक महानाट्य हे महानाट्य दोनशे करापर्यंतचा महानाट्य आहे त्याऐी सायंकाळी सतराला सायंकाळी महानाट्याने सुरुवात होती आपले शिवरायांच्या आयुष्य त्यांचं गतिमान असलेलं आयुष्य त्यांचं संघर्षाचं आयुष्य त्या आयुष्याला पुन्हा एकदा जनतेसमोर समोर न्यायची जे कलाकृती सादर करतात कर। ते महानाट्याचे सर्व कलाकार शिव सह्याद्रीचे त्या ठिकाणी सादर करायला थे। उतरत आहेत तर त्यांना मी धन्यवाद देतो तो सतराला पहिल्या दिवशी कार्यक्रम आहे अठराला कुस्ती आहे एक लाखाची पहिली कुस्ती आणि चांदीची गदा।, गदा जी चांदीची गदा त्या कुस्तीगराला कायमस्वरूपी दिली जाईल फिरती कदा राहणार नाही कायम दुसरी कुस्ती जी आहे ती पंच्याहत्तर आजाराची त्याला कुस्तीच्या पंच्याहत्तर आजाराबरोबर त्याला चषक दिला जाईल मोठा त्याच्यानंतर तिसरा एक्कावन्न हजार चौथा पंचवीस हजार या सर्वांना चषक दिला जाईल आणि बाकीच्या सर्व जे कुस्तीगीर आहेत त्यांना त्या ते ठिकाणी म्हणजे त्या चौऱ्यान्न हजार दिली जाईल आणि बाकी त्यांना चषक दिला जाईल आणि या कुस्तीचं आयोजन मी बोलल्याप्रमाणे ही सगळे कुस्तीगर मंडळी करतायत मी त्यांना सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये या कुस्तीचा सुद्धा आपण मानवंदन देतोय कारण कुस्ती ही महाराष्ट्राची परंपरा आणि कुस्ती खरं तर अनेक क्रांती घडली की जे आखाडे खरं तर छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये चालू झाले आणि तिथून पुढे खऱ्या अर्थाने आपल्या सर्व लोकांनी हा पराक्रम हिंदू स्वजा मातेमध्ये घडवलाय त्या कुस्तीचं एक मोठं दालन आपण त्या ठिकाणी तयार हे पण आयोजनामध्ये घेतलंय नंतरच्या काळामध्ये त्या अठरा तारखेला बा रात्री बारा रात्री बरोबर बारा वाजता इथे आपण जी मोठी वेश केलेली आहे त्या वेशीच्या तिथे रात्री ठीक बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देऊन त्या ठिकाणी आरती होणार आहे आणि आरती घेऊन फायर शो होणार आहे जवळजवळ लाख ते दोन लाख लोक आम्हाला अपेक्षित आहे माझी तमाम मायबाप त्याला आणि जुन्नड तालुक्यातल्या ऐकत असलेल्या या माझ्या सगळ्या शिवप्रेमींना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी त्या दिवशी स्वतःच्या गाड्यामध्ये बसून बरोबर घेऊन कुटुंबा बरोबर घेऊन अठराला अकरा वाजता आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे सगळ्यात मोठं या ठिकाणी चौकातला त्याच्या समोर आपण सर्वांनी या आतिशबाजी बघायला या तुम्ही आलात तर त्या आतिशबाजीचं महत्व आपल्या सर्वांना लाभेल तुम्ही नाही आलात तर आपण शिवरायांपासून वंचित आहोत छत्रपती शिवरायांनी उमा आयुष्य आपल्यासाठी व्यतीत केलंय वर्षातून एकदा माझ्या तालुक्यातल्या तमाम जनतेने मग आम्ही पठरापासून तर इकडे लहाणे घाटापासून वेगळ्या हाती हातीपासून तर कानाकोपऱ्यातल्या सगळ्या ग्राम व्यवस्थेतल्या सगळ्या ग्रामगणातल्या सगळ्या गावातल्या सगळ्या शहरातल्या जुन्न शहरातल्या प्रत्येकाने घराच्या बाहेर येऊन या अठरा तारखेच्या महाआरतीमध्ये सहभागी व्हावं आणि तिथे होणारा फायर शो आहे हा लाजवाब फायर शो आहे म्हणजे भारतातले जेवढे फायर शो होत आहेत त्या वर्षात फायर शो आहे त्यामुळे माझी विनंती आहे की मानवंदना देण्यासाठी आणि छत्रपती शिवरायाची आरती घेण्यासाठी आपण सर्वांनी तिथे यावं या उत्सवाचा अध्यक्ष आणि तालुक्याचा लोकप्रधी येणार मी आपल्या सर्वांना मनापासून वेलकम करतो सर्वांचं स्वागत करतो सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या छत्रपती शिवरायांच्या या महाउत्सवामध्ये सामील होण्यासाठी सहभागी होण्यासाठी आपण सर्व आपला वेळ हाच आमच्यासाठी सहभाग आहे दुसरा आम्हाला काही अपेक्षित नाही आठवड्यात त्या दिवशी अगोदर या महाआरतीच्या अगोदर बरोबर आठ वाजता सात वाजता गौरव दर् माझ्या महाराष्ट्राचा आदरणीय शाहीर गणेशजी वडगावकर निर्माते आहेत खूप वरच्या उंचीचे हे कलाकार आहेत जे आता राज्याच्या दौऱ्यावर आता फिरत काम काढतायत त्यांचे सुद्धा मोठी टीम आता आहे त्यांचा आवाज जर तुम्ही ऐकला शाहीरांच्या आपल्या मातीतला तर मला बाबासाहेब पुरंदरजी त्या काळातल्या शाळेपट्टीतली आठवले होते अतिशय उच्च दर्जाचे शाहीर आहेत आपले आणि ते आपल्याला माहित नव्हते मागच्या पाच वर्षांमध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रवास केलेला आहे असे असलेले शाहीर गणजी वडगावकर यांचा गौरव माझ्या महाराष्ट्राचा कला आविष्कार हा लोकसंगीताचा आणि लोकनृत्याचा सदाभार कार्यक्रम ग्रंदाज आणि गाव गाव हा कार्यक्रम ते साजरी करण्याच्या निमित्ताने अठरा तारखेला सायंकाळी आपण साजरा करतोय एकोणीस तारखेला मात्र जे सहाशे खेळ आहेत जे मर्दानी खेळ आहेत त्या मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक माझे तमाम असलेल्या जिल्ह्यातून मग जिल्हा पुरंदर असेल जिल्ह्यातले पुरंदर तालुका असेल भोर तालुका असेल वेल्ला तालुका असेल इंदापूर असेल बारामती असेल खेड असेल त्यानंतर इकडे आनंद आंबेगाव जुन्नर इकडे वाकोले या सगळ्या जवळपासच्या दोन्ही जिल्ह्यातून जेवढे काही मरदानी खेळ करणारी माणसं त्या सर्वांनी हे प्रात्यक्षिक करायला आपण सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत एकोणीस फेब्रुवारीला शिवरायांच्या जन्माच्या दिवशी शंकरराव बुट्टे यांच्या शाळेवर येऊन आपण प्रत्यक्षित करावं आलेल्या सर्व माणसांना त्यांच्या सगळ्या प्रत्यक्षांच्या रूपाने आम्ही त्यांना देणार आहे जेणेकरून त्यामुळे ह्या मर्दानिक खेळ करणाऱ्या मुलांसाठी सुद्धा आपण तयार ते पहिल्यांदाच आधी काय व्हायचं एक शो व्हायचा मुख्यमंत्री झाले आणि कार्यक्रम झाला पण इथं आता त्यांना मोकळं मैदान आपण करून देऊ त्यांचं कौतुक गरजेचं आहे त्यांचा सणाव फार मोठा असतो पण त्यांच्या पाठवकुण कौतुकाची टाकत नाही म्हणून आपण या मर्दानिकाचं पहिल्यांदा आयोजन केलं आहे त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवरायांची महाआरती म्हणजे जन्म झाल्यानंतर बरोबर सायंकाळी पाच वाजता एकोणीस तारखेच्या फेब्रुवारीला बोरज बोर्टावर आदरणीय या राज्याचे पर्यटन मंत्री शंभू राज्य देसाई शंभूराजी देसाई आरतीचा मान केला येतील आणि शंकरराव मुच्या हायस्कूलवर पटकन आपण सर्वांनी यावं मायबाप घेऊन आणि त्या ठिकाणी सहभागी व्हावं अशी माझी राहील त्याच दिवशी सायंकाळी सहा वाजता जुन्नर तालुक्यामध्ये सर्व लोक मिळून एकत्र काही मला वाटतं एक कोणतरी संघटना त्या ठिकाणी शोभायात्रेचा आयोजन करते आणि त्यांच्यावरून शिव शिव शिवतर्ता शुर्ण प्रतिष्ठान त्या शिवतर्थ प्रतिष्ठानला शुभेच्छा देऊन त्यांच्या बरोबरच नियोजन घेऊन तेच पुढाकार घेऊन त्यांच्या बरोबरच <laughs> म्हणजे मत मतांतर कोणी करू नका आपण एकच शोभायात्रा भव्य शोभायात्रा काढणार आहोत एकच चांगली मिरवणूक काढणार आहे आणि आपण सगळे एकत्र ते भव्य मिरवणूक आपण पास आऊट करणार आहोत शिवतर्ता प्रतिष्ठान तेच नियोजन पाहणार आहे त्यांच्या नियोजनाखालीच हा भव्य असलेला यात्रेचा कार्यक्रम आणि खालच्या विषय चालू करणार आहे आपण आणि नंतर समारोप करणार त्याचा ठरलेला आहे त्यानंतर त्याच दिवशी आपण एंटरटेनमेंट साठी आनंद साजरा करण्यासाठी लोकांचं मनोरंजन करण्यासाठी वैशाली सामंत कॉन्टॅक्ट या अतिशय प्रभावशाली गायिका आहे आपण आपण ऐकलंय त्यांना महाराष्ट्राने आणि वरच्या पट्टीच्या गायिका असो त्यांनी त्यांचा जो शो अरेंज केलेला आहे त्याच्यामध्ये प्रसन्नजीत कोसंबी म्हणून गायक आहेत ते सुद्धा आता सध्या हिट आहेत या सगळ्या त्या कार्यक्रम आपण त्याविषयी सायंकाळी घेतलेला आहे अठरा तारखेला एक अजून एक प्रस्ताव आला आहे कार्यक्रमाचा की नरवीर ताराजी मालुसरे म्हणजे गड गड आला पण सिंह गेला म्हणजे जी यशोगाथा ज्या म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जसं पहिलं महायुद्ध झालं दुसरं महायुद्ध झालं तसं सिंहगडाचा महासंग्राम त्याची नोंद इतिहासाने घेतली तानाजी महाराजांनी जीवाची आहुती दिली पण मात्र त्या किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज रोवला हाताने आपल्या आणि मात्र तिथं पराभव ची पराभव चावला दिल्लीच्या दरबाराला दिल्लीच्या दरबाराला झुकवलं या असलेल्या नरभिराने आणि त्याची यशोगाथा ती यशोगाथा गाथा अठरा तारखेला सायंकाळी सहा वाजता करता ते करतायत पण ते करणारे जे त्यांचे कलाकार आहेत ना सगळे त्या नाट्यामधले ते सगळे तलाठी तहसीलदार प्राण विषय म्हणजे शासकीय आदित्य हे बसवलेलं पथनाट्य आहे ही विषयी बाब आहे म्हणजे ही आपल्यासाठी सर्वांसाठी एक वेगळे असलं खेळ की आधी जो शासकीय सेवेमध्ये आहे त्यांनी त्याच्यामध्ये आणि ते विनाश कुठलाही पैसे न घेता त्यांनी तो कार्यक्रम घ्यायचा आयोजित केलेला आहे असं एक वेगळं काहीतरी आपल्याकडं आपल्या सगळ्यांच्या रुपयाला टच व्हावं आपल्या सगळ्यांना आनंद वाटवा अशा वेगळ्या पद्धतीने थ्रील या निमित्ताने हे आपली शासकीय मंडळी सुद्धा घडवायचा प्रयत्न करतोय मी त्यांना सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो आपल्याला सांगतो की शिवजयंती दोन प्रकारे साजरी होते एक पहिले शिवजयंती जी होते ती किल्ल्यावर मानवंदना या वर्षी कुणालाही पासेस मिळणार नाही पासेस विना पासेस विना ही शिवजयंती साजरी होते ज्या लोकांचा वरच्या कार्यक्रमामध्ये सहभाग आहे वेगळी सोडली गेलेली आहे त्याच लोकांना वरती त्या भागामध्ये कारण इथे आपण सळ प्रवेश जर मोकळं सोडलेला आहे यावेळेला शिवकुंजावर सुद्धा लोकांना जाता येईल त्याच्यानंतर शिवकुंजाच्या वरती जे आपलं जे जन्मस्थळ तिथं पण लोक त्यामुळे हा जो कार्यक्रमाची नेहमीची जागा आहे पूर्वेच्या कोपऱ्यावर त्यामुळे इकडचा जो भाग आहे आपला पश्चिम आहे आणि जन्मस्थळ आहे तर तिथे कुणाला थांबवलं जाणार नाही पोलीस बंदोबस्त ठेवून सगळ्यांनी यायचं म्हणजे कुणाचा आयटा ओढून नको कुणी आम्हाला पास त्या भरायला नको कुणी म्हणले की बाबा हे यांच्या बापाची शिवजयंती का असे कोणी म्हणायला नको नेहमी वारंवार प्रत्येकाचे असं बोट असतं की हे फक्त केवळ विविध शिवजयंती करायचा प्रयत्न चालला आहे तर माझं असं म्हणत की शिव भक्तांना तो अधिकार आहे भक्तांना थांबवलं जाणार नाही पण शास्त्रीय कार्यक्रम होत असताना जर शिवभक्तांनी जर आम्हाला जर त्या ठिकाणी अर्धा तास जर मोबा दिली आणि स्वतःला जर थांबले कारण मानवंदना देताना तर आपण सगळे जर थांबलो तर आनंद होईल छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही नेत्यासाठी नका थांबू आमच्यासाठी नका थांबू पण शिवरायांसाठी एक अर्थात तास जर सगळे स्तब्ध उभे राहिले मानवंदना दिली तर त्या कार्यक्रमाची उंची वाढणार आहे परंतु प्रवेश काहीतरी वेगळा पास मिळेल अशा विरोधमध्ये शिवजयंती राहणार नाही दुसरी गोष्ट एक शिवकुंजा जवळ दुसरी गोष्ट खाली तो अंबरखाना आहे तिथे आणि तिसरं जिथे आपलं दत्त मंत्री आहे तिथे तीन ठिकाणी मोठ्या एल ए लावणार आहे आपण यावेळेला मोठ्याच कसं आतापर्यंत चर्चा झाल्या आपण लावल्या गेल्या नाही पण या लावल्या जाणार आणि तो जो अर्धा पाऊस पंचेचाळीस तासात जो शासकीय कार्यक्रम आहे वरचा जो महाराष्ट्र पादो टी व्ही लाईव्ह तो सगळं आपल्या एरडी स्क्रीन वर तिथल्या शिवभक्तांना उम राहून सुद्धा पाहता येणार आहे शिवाय त्या एलडीला साऊंड स्वर राहणार आहे असलेलं मुखचित्र पाहायला मिळणार साऊंड राहणार आहे तिथले असलेली अभिवादन तिथल्या असलेली सलामी तिथल्या असलेल्या तोफांची सलामी तिथल्या असलेल्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्यांना लाईव्ह पाहण्याची भूमा आपल्याला प्रथमताच केलेली आहे ते शिवभक्तांना अपेक्षित होतं अनेक वर्षाची मागणी होती त्यामुळे ती एक शिवजयंतीवर मराठा सेवा संघाचा त्याच्यात सहभाग असतो शिवरायाचे ते आम्ही त्यावेळेला पाच ते, ते सहा पुरस्कार देणार आहे मान्यवरांना त्या लोकांच्या पुरस्कारावरती सोहळा होणार आहे आणि तो वरचा कार्यक्रम फक्त पंचेचाळीस मिनिटाचा आहे त्याला जास्तीचा वेळ कोणीही घेणार नाही कारण तिथून त्याच्यानंतर दिवसभर आपण सगळी मंडळी शिवरायांच्या आणि शिवभक्तांच्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये शिवभक्तांबरोबर कार्यरत राहणार आहोत जे जे शिवजयंतीचे कार्यक्रम आहेत ते माझ्या असलेल्या पंचायत समितीचा जो विभाग आहे जिल्हा परिषदचा ते सगळे मंडळी इथे बुद्धिबळ स्पर्धा असेल आपल्या मुलांच्या रांगोळ्या स्पर्धा असेल त्याच्यानंतर गड किल्ल्याच्या स्पर्धा असेल पोवाड्याच्या स्पर्धा असेल वक्तृत्व स्पर्धा असेल हे सगळं आयोजन जिल्हा परिषद करणार आहे आणि शहर जे आहे आपलं म्हणजे आपला जो नगर परिषदचा जो भाग आहे त्यांच्या हातामध्ये ज्या काही गोष्टी म्हणजे मिरवणुकीपासून इतर देण्यासाठी कार्यक्रम केले साफसफाई रोषणाई या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी नगर परिषद आपल्या खाल्ला जो काही जो अजेंडा दिला त्यांचा जो काही खर्च त्यांनी निर्धारित केलाय तो, ता तो खर्च नगर परिषद करणार आहे अशा पद्धतीने ही शिवजयंती सर्व मान्य आपण साजरी करणार आहे आणि मला आनंदाने सांगावं असं वाटत कि या शिवजयंतीची देखावा आरस त्याची उंची आपण लहान जेव्हा ठेवणार आहोत लोकांना आनंद वाटेल त्या दिवशीच माझी अजून दुसरी विनंती आहे की ड्राय डिट ड्राय डिट आहेच म्हणजे कोणीही तीन दिवस दारूचा विषय घ्यायचा नाही पद्धतीत <coughs> जे लोक या बाबतीमध्ये आहेत त्या लोकांना माझी विनंती आहे की तीन दिवस तुम्ही सहकार्य करा की जेणेकरून कुठूनही सगळं चोरून लपून दारू घेऊन मद्यप्राशन करून कुणी <coughs> या कार्यक्रमामध्ये शक्यतो कोणी येऊ नका कारण काय होतं तर चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लागतं हा एक मुद्दा आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अजूनही माझी कळकळती मिळत राहील तुम्हाला कोणाला काय समजा याला बाजारभाव वाढला पाहिजे त्याला बाजारभाव वाढला पाहिजे आम्हाला इथं न्याय मिळाला पाहिजे आमच्या पोलीस भरतीच्या आम्हाला अजून पारदर्शकता आली पाहिजे किंवा अजूनही बरेचसे महाराष्ट्राच्या लोकांचे काही विविध प्रश्न आहेत ते प्रश्नासाठी ज्या लोकांचे निवेदन द्यायचे असेल तर त्यांनी माझ्या ऑफिसला जमा करा मी ते मुख्यमंत्री हातात देईल पण तो दिवस नाहीये शिवरात्रीचा दिवस हा शिवरायांसाठी आहे मेहरबानी करून त्या दिवसामध्ये कोणीही मला असे निवेदन द्यायची माझी अशी तक्रार आहे मी गाडी फेत लावून येईल मी आंदोलन करेल मी होणार धरेल तर तो दिवस जाईल त्यांना विरोध पहिल्यांदा शिवभूमीचे आमचे शब्द शिवभक्त करते कारण का इथे फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंतीला मानवंदना एवढाच विषय आमच्या सगळ्यांच्या डोक्यात आहे त्यामुळे तो दिवस तरी मेहरबानी करून कोणी खराब करू नका शिवरायांसाठी एक दिवस मेहरबानी करून सर्वांनी प्रामाणिकपणे ही जयंती उत्साह साजरी करण्याचा सगळ्यांनी आपण बारा महिने आहोत त्याच्यासाठी मंत्रालय आहे त्याच्यासाठी आपल्याला सांगतो की अनेक ऑफिसेस आहेत आणि त्याच्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी पालकमंत्री बसतात जिल्हाधिकारी बसतात आणि प्रशासन सगळे अधिकारी बसतात ते आमदार आहेत आमच्याकडे तुम्ही निवेदन घेऊन या ते सगळे आम्ही तुमचे निवेदन हातात घेऊन हे सगळं त्यांच्या हातात देऊ पण मात्र कोणीही गालबुट लागेल अशा पद्धतीसाठी कोणी त्या ठिकाणी येऊ नका आणि शिवजयंती चांगली साजरी करा अशी विनंती करतो आणि आपल्या सर्वांना अजून एक अजून आंतरमनाने सांगतो शिवराय आहे ना हे आपल्या सर्वांचं हे ज अभिमानाचा स्त्रोत आहे हे ऊर्जा स्रोत आहे शिवाजी महाराजांसाठी माझ्या जुन्नर तालुक्यातल्या था, तमाम असलेल्या रहिवाशांनी आपल्या घरासमोर सडे रांगोळी उभारा तोरणं लावा आपल्या घरासमोर पटाके लावा आणि अतिशय वातावरण चांगलं करा की शिवरायांची शिवजयंती वाटली पाहिजे शाळेला त्या दिवशी सुट्टी आहे पण ती सुट्टी आपण कशी दिलेली आहे शाळा चालू ठेवून सुट्टी तर आहे पण त्या दिवशी तुम्ही शाळेमध्ये येऊन पदयात्रा काढा शोभायात्रा काढा छोट्या छोट्या बाळांना आपल्या कुणाला शिवाजी महाराज करा कुणाला चालू मल करा कुणाला त्या ठिकाणी प्रथम संग्राम काही ठिकाणी लाल किल्ल्याचा संग्राम किंबहुना झालेला सगळ्यात मोठा तह किंबहुना आग्र्यावरून सुटका रोयेश्वरी रायनेश्वरी केलेली शपथ अशी विविध प्रसंगाने मुलांना त्या ठिकाणी उभं करा आणि मला इथं मला आनंदाने सांगतो कौतुकाने मी मागच्या वेळेला एक मुस्लिम मानवाचा एक जाफर बाईचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराज झाला मला सांगा काय आपल्याकडे संस्कार आहे आपल्याकडं सर्वांना बरोबर घेऊन जायची प्रथा परंपरा आहे आणि छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याने सुद्धा सगळ्यांना बरोबर घ्यायची राजमान्यता दिलेली आहे त्यामुळे कुठलाही जातीवाद पक्षवाद किंवा कुठलाही राजकारण न करता ही शिवजयंती ही जनसामान्यांच्या माध्यमातून ही सर्व लोकांची खुली आणि चांगली शिवजयंती सर्वांनी आपली मोठ्या आनंदाने साजरी करा एवढीच विनंती मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून करतो आणि शिवजयंतीच्या या ఆ సలా నౌ సలా మన భాషల చాప సర్వన్న